नमस्कार मंडळी, तर हा आहे ड्रॅगन फ्रूट ना, आणि त्याला फोपलीवरती बघा कसं चढवलं आहे.
हां, ड्रॅगन फ्रूट आहे.
त्याच्या संदर्भात एक संपूर्ण माहिती आपल्याला बाबा देत आहेत. बाबा सांगा याच्याबद्दल माहिती जरा.
हे ड्रॅगन फ्रूट आहे, हे वाळवंटातलंच पीक आहे जवळजवळ. पण ते आपल्या इथे ज्या वेळेला पेशी कमी होतात त्यावेळेला त्या फळाचा वापर केलं जातं. आणि हे लाल प्रकारचं ड्रॅ ड्रॅगन फ्रूट आहे. हे जे फळाची जवळजवळ वजन अर्धा किलोपर्यंत होऊ शकतं. आणि हे मी सकस तयार करण्यासाठी जिवंत झाडावर म्हणजे सुपारीच्या झाडावर लावलेले आहेत. म्हणजे पुढच्या वर्षी रोपं उपलब्ध होतील.
ओके, म्हणजे तुम्हाला दाखवतो त्याला कसं जगवलंय त्याने. हे बघा, भारी आहे एकदम हे.
हां, पिशवीत आहे ते झाड.
हा, ते झाड पिशवीत आहे, पण ते हे दुसऱ्याच्या जीवावर जगतं काय?
हां, ह्याला सजीव असा ही लागतो धरण्यासाठी.
हा हा
सिमेंटच्या पोलवर पण होऊ शकतात ते.
हा ओके, पण पोपलीत बेस्ट आहे ना?
हां, नाही नाही, हे खरा उष्ण वातावरणातलं पीक आहे मुळात.
हा हा,
म्हणजे मी हे रोपं तयार करण्यासाठी हां, जेणेकरून त्याचे मी सकस काढून ते
पोपलीवर चढवलंय त्याला. ओके, सकस म्हणजे हे
हां, हे कट करून ह्याचे तुकडे लावणार आणि पुढच्या वर्षी विक्रीला उपलब्ध होतील.
हा हा तयार होणार. ओके, तर अशा प्रकारचं ड्रॅगन फ्रूटचं आहे, तर तुम्ही ते पुढच्या वर्षीसाठी आम्ही तयार करतोय.
इथपासून घेतलीत ना पिशवीपासून.